अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेल्या
दिवसांमध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जातील. 90% आम्ही शेतकरी हे पुढच्या 15 ते 20 दिवसात कव्हर करायचा प्रयत्न करू. 10% तरी देखील लागतील, कारण काहींच्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, अखेर आता शेतकऱ्याची आता मोठी दिलासा मिळणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता राज्य सरकारने शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. कारण की आता पीक विम्याचे बघा 379 कोटी रुपयाची भरपाई आता थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. शेतकऱ्यासाठी ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी आता समोर आलेली आहे असून यामुळे त्यांची अडचणाची आता दूर होण्यास शक्यता आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच दिवसापासून शेतकरी ही पीक विम्याची वाट पाहत होते, पण शेतकरी मित्रांनो बघा, निवडणुकीमुळे पीक विमा हे ढकलण्यात आलेला होता. आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता डायरेक्ट pik vima जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, pik vima कधी मिळणार असा प्रश्न शेतकरी वारंवार विचारत होते. आता त्यांची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यावरती आता जमा केली जाणार आहे. यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती बघा अजूनही रक्कम जमा झाली नाही त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या संदर्भात बघा पात्र जिल्ह्याची यादीही जाहीर झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका बघा, या यादीमध्ये अनेक जिल्ह्याचा समावेश आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची याचा फायदा होईल या स्पष्ट करण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विस्तार माहिती पाहणार आहोत. ती माहितीचे अपडेट सर्वात आधी तुम्हाला मिळावी म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका बघा, आता पीक विम्याचे 379 कोटी रुपयाची भरपाई थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची गरज होती त्यांना आता यामुळे मोठा आधार मिळणार आहे. कारण बघा आता शेतकऱ्यांची आर्थिक मदत मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकटे यांनी या महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ज्यांच्या म्हणण्यानुसार सर्वसमावेशक pik vima योजनांतर्गत प्रलंबित असलेल्या ही रक्कम थेट शेतकऱ्याच्या खात्यावरती आता जमा होणार आहे. यामुळे पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांची समस्या आता सुटणार आहे. आणि शेतकरी मित्र बघा, ज्या शेतकऱ्याला pik vima आता आज मिळणार आहे व तसेच कोणत्या जिल्ह्यात शेतकऱ्याला pik vima मिळणार आहे, कोणते शेतकरी पात्र आहे, यादीत नाव आहे का हे नक्की चेक करायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने बघा खरीप हंगाम 2024च्या pik vima हप्त्यासाठी तब्बल बघा 1028 कोटी 57 लाख रुपयाची मंजुरी दिली आहे. आतापर्यंत मंजूर झालेल्या 3907 कोटी 43 लाख रुपयापैकी बघा 3500 बघा शेतकरी मित्रांनो 3561 कोटी 8 लाख रुपये जमा झाले होते. मात्र बघा 346 कोटी 36 लाख रुपये वाटप होणे बाकी होते. आता शेतकरी मित्रांनो बघा किती बाकी आहे ते पैसे. आता ही बाब कृषी मंत्र्याच्या निदर्शनानंतर आल्यानंतर त्यांनी बघा तात्कालीन तीव्रता भागाकडे प्रस्ताव पाठवला. आता बघा विभागीय हिरवा कॅन्डल दिल्यानंतर राज्य सरकारने निधी मंजूर केली. त्यामुळे आता केंद्र सरकारनं pik vima पोर्टलद्वारे ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल. आता शेतकरी मित्रांनो बघा, कृषी मंत्र्याच्या प्रस्तावामुळे 379 कोटी रुपयाची प्रलंबित नुकसान भरपाई आता थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होईल. यामुळे शेतकऱ्यांना आता कोणतीही अडचण न येता मदत मिळेल. काही अडचण आल्यास विभागीय संपर्क साधण्यासाठी आवाहनही करण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्र बघा, जर तुम्हाला पीक विम्याची काही अडचण येत असेल तर तुम्हाला विभागीय संपर्क सुद्धा करण्यात येत यावा. आता बघा, एकंदरीत ज्या ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अजूनही रक्कम जमा झाली नाही अशा पात्र शेतकऱ्याच्या खात्यावर बघा 379 कोटी रुपये जमा होतील. आता 2024चा पीक विम्यासाठी सरकारने शेतकऱ्यासाठी 3907 कोटीचे निधी वितरित केलेला आहे. आता शेतकरी मित्र बघा, 3907 कोटी रुपये हे शेतकऱ्यासाठी आता निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता आपण पात्र जिल्ह्याची यादी सुद्धा पाहून घेणार आहोत. म्हणजे की शेतकरी मित्र बघा, आता कोणत्या जिल्ह्यात आज पीक विमा जमा होणार आहे ते कोणते जिल्हे आहे बघा. आता शेतकरी मित्रांनो, यात जर तुमचं जिल्ह्याचं नाव असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा, तुमच्यासाठी ही सर्व आता मोठी आनंदाची बातमी असणार आहे. आता शेतकरी मित्र बघा, छत्रपती संभाजीनगर सर्व आता महत्त्वाचा जिल्हा म्हणजे की बघा छत्रपती संभाजीनगर, त्याचप्रमाणे बघा परभणी, लातूर, हिंगोली आणि शेतकरी मित्र बघा नांदेड, त्याचप्रमाणे शेतकरी मित्र बघा बीड जिल्हा सुद्धा आहे. नंतर बघा धाराशिव जिल्हा आहे, जालना, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार व तसेच शेतकरी मित्र बघा जळगाव आणि शेवटचा जिल्हा म्हणजे की अहमदनगर. या जिल्ह्यात आज डायरेक्ट शेतकऱ्याच्या बँकेत बघा शेतकरी मित्रांनो पैसे जमा होणार आहे. आणि जे काय राहिलेले जिल्हे आहे, आता शेतकरी मित्र जे काय राहिलेले जिल्हा आहे बघा, तसेच बघा आता इथं सिंधुदुर्ग सुद्धा जिल्हा आहे, त्याचप्रमाणे शेतकरी मित्र बघा ठाणे जिल्हा आहे, पालघर जिल्हा सुद्धा आहे, रायगड, रत्नागिरी, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, गोंदिया, गडचिरोली आणि बघा चंद्रपूर या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांची याची लाभ मिळणार आहे. आता शेतकरी जे का कोणते शेतकरी पात्र आहे या जिल्ह्याची सुद्धा आपण तुम्हाला नाव सांगितलेले आहे. आपण जेवढे सांगितले ते पात्र जिल्हे ठरलेले आहे. आता हे सर्वच पात्र बघा हे आता हे सर्वच पैसे थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात DBT म्हणजे की बघा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून आता जमा केले जाणार आहे. तर त्यामुळे ज्या शेतकरी पीक विम्यापासून वंचित होते त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता शेतकरी मित्र बघा, जे शेतकरी आता अपात्र ठरवण्यात आलेले आहे त्यांची यादीसुद्धा सरकार जाहीर करेल. पण शेतकरी मित्रांनो, जे का आपण तुम्हाला आता हे जिल्हे सांगितले आहे या जिल्ह्यात डायरेक्ट आजपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.